नमस्कार, कथा मराठी चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. Halad rusli kunku hasal.
कृष्णाच्या लग्नाचा इथे गोंधळ घातला जाणार आणि त्या गोंधळासाठी सगळे पाहुणे मंडळी आलेले असतात. घरातली मंडळीही तिथे येऊन बसलेली असतात आणि इथे कृष्णाची आई आई येते आणि सगळ्यांना नमस्कार करते आणि इथे विचारपूस करू लागते ती मैनावतीला की तुमच्या हाताला काय झालं आहे? तर ती म्हणते मी पडले, मला लागलं आहे थोडंसं. इथे दुष्यंत त्याच्या आईला म्हणतो इथे किती वेळ लागणार आहे तुमच्या ह्या सगळ्या कार्यक्रमाला? तर मैनावती हसू लागते आणि म्हणते तुम्हाला जास्तच घाई झालेली दिसते मधुचंद्राची. आणि सगळेजण मैनावतीकडे रागारागाने पाहू लागतात. इथे आपली कृष्णा छान प्रकारे तयार होऊन आलेली असते. लखलखते दागिने, तिच्या अंगावरची भरजरी साडी, जणू काही पूर्ण सोन्याने मढलेली देवी जशी अशी दिसत होती. आणि तिच्या ह्या बहाण्याकडे तिची स्वातीची आई पाहत असते आणि स्वाती तिला सांगत असते की आई एवढं टकलावून पाहू नको, कृष्णाला नजर लागेल. कृष्णाला डोळे भरून इथे दुष्यंतही पाहू लागतो. मग नवरदेव नवरी इथे पूजनाला बसतात आणि त्यांच्या हातून छान प्रकारे गोंधळ घालण्यासाठी पूजा अर्चा केली जाते. आढळराव पाटील मात्र फार खुश असतात. कितीतरी वर्षांनी आमच्याकडे जागरण गोंधळ होतोय, अगदी दलपतच्या लग्नानंतर आज मला खरंच खूप आनंद होते देवीच्या ह्या जागराचा, असं म्हणत सगळ्यांसमोर ते जागरणाला सुरुवात करा असं सांगू लागतो. सगळेजण आनंदी असतात तिथे. त्यावेळेला नवरदेव नवरी आता पूजेला सुरुवात करणार. इथे दुष्यंत आणि कृष्णाला शॉल आणि शेलात बांधून एकमेकांची गाठ बांधून त्यांच्या अंगावर टाकलं जातं. इथे छान प्रकारे पूजा सुरू होते आणि देवी आईच्या जागराच्या गोंधळाची सुरुवात होते. देवी आईच्या नावाचा गजर सुरू होतो आणि आई ह्या नव्या दाम्पत्याला तू सुख दे, आशीर्वाद दे, त्यांचं मंगलमय संसार होऊ दे असा आशीर्वाद इथे देवाकडे मागितला जातो. जागरणाचा गोंधळाचा सगळीकडे जय जयकार होऊ लागतो. देवीच्या नावाचा जय जयकार होतो आणि कुलदेवी हे देवी ह्या सगळ्या तुझ्या बालकांना संसारात सुख दे असं म्हणत देवीच्या नावाचा जयघोष सुरू होतो. सगळेजण आनंदी असतात आणि छान प्रकारे गाणे वगैरे ऐकत असतात. देवीच्या नावाचा जयघोष चालू असतो. पण कोणाच्या मनात इथे काय चाललं आहे आणि कोणाच्या मनामध्ये काय चाललं आहे. दुष्यंत मात्र फक्त करायचं म्हणून करत बसलेला असतो, त्याला ही फॉर्मॅलिटी वाटत असते. पण कृष्णा हे सगळं काही मनापासून करत असते. तिला लग्न ह्या गोष्टीने खरंच खूप आनंद झालेला असतो. त्या सगळ्या गोष्टी ती आनंदाने स्वीकारत असते, करत असते. आता नवरदेव नवरीने इथे ड्युटी नाचवायची म्हणून उभं राहायला जेव्हा सांगितलं जातं तर इथे बाळजाबाई म्हणते आता पाहतेच कशी ड्युटी ड्युटी नाचवते म्हणून. आणि ड्युट्या दोघांच्या हातात देऊन तुम्ही ह्या जागरणाला प्रदक्षिणा घालायच्या आणि छान प्रकारे ड्युटी नाचवायची असं सांगितलं जातं. आणि इकडे देवीच्या नावाचा जयघोष सुरू होतो. इथे कृष्णा मात्र ठुमका देत नाचू लागते, पण कुश दुष्यंत काहीही करत नाही, एक जागी ढिम्म उभा असतो. आणि छान प्रकारे कृष्णा मग ती ड्युटी नाचवायला सुरुवात करणार. त्यावेळेला ती त्याच्याकडे पाहू लागते, पण तो काहीच प्रतिसाद देत नसतो. तिला हे गोष्ट कळतच नाही याला काय झाले, पण तरीही पण ती सगळ्या गोष्टी आनंदाने स्वीकारते, सगळ्या गोष्टी करू लागते आणि ड्युटी छान प्रकारे ती इथे नाचवू लागते. तिच्याकडे सगळेजण पाहू लागतात. बाळजाबाईचा तर संताप होत असतो तिचा तो सगळा थाटमाट पाहून. इथे आढळराव बाय बाळजाबाईला सांगत असतात, नवीन राज्याची नवीन राणी आलेली आणि ह्या राणीने तुमचा सगळा आता माज उतरवायचं ठरवलेलं आहे. बघा, देवही आता तिला साथ देत आहे. ती किती छान ड्युटी नाचवत आहे. अशी ड्युटी नाचवता नाचवता अख्खा संसार ती तिच्या खांद्यावर पेलेल आणि नव्या नवीन सरकाराची नवीन राणीची इथे राज्य सुरू होईल. हे सगळं काही ती ऐकते आणि रागारागाने त्यांच्याकडे पाहू लागते. इथे कृष्णाची आई तिच्या ह्या ड्युटी नाचवण्याच्या कार्यक्रमात इतकी रागारागाने तिच्याकडे पाहत असते की ही झिपरी इतकी दळभद्री आणि तिच्यावरती महाराणीसारखे दागदागिने, तिचं हे मोठं साम्राज्य, हे काही तिला पाहावेनासं होतं. इथे नाचता नाचता ड्युटी घेऊन बाळजाबाईसमोर इथे कृष्णा बसते. पूजा मात्र घरी तिच्या आईची वाट पाहत असते, काय झालं असेल तिकडे म्हणून विचारपूस करत. आणि पूजाची आई घरी आल्या आल्या सांगू लागते की मला ना तिथे खरंच दम छाटत होतं, माझा माझा जीव गुदमरत होता, असं वाटत होतं की जीव देऊन टाकावं, माझा कडेलोट करून टाक, मी आत्महत्या करू की काय. तिच्या आईला ती म्हणते, अगं ती झिपरी घालत होती तेव्हाही तू रडत होती, आत्ताही तू रडतच आहे, नक्की झालंय तरी काय? मग ती सांगू लागते, तो लखलखाट आणि ती झिपरी, तिचीच गोरी चामडीसुद्धा दिसत नव्हती, फक्त सोनं सोनं तिच्या अंगावर इतकं सोनं होतं, इतकी श्रीमंत झाली ती, तिचं ती श्रीमंती माझ्या डोळ्यांना पाहावेना, माझा जीव असा काहिली काहिली करतोय, त्या तिच्या सौंदर्याला पाहून माझा जीव असा तडफडतोय, मला अजिबात पाहावेनासं झालंय. तिचं ते साम्राज्य, तिचा तो तोरात, काय ड्युटी घेऊन ती नाचत होती, काय दिसत होती, ते सगळं तिचं रूप लखलख करत होतं. दुष्यंतराव तिच्याकडे एकटक पाहत होते. सगळं काही तिने तिथे व्यापून टाकलं होतं तिच्या सौंदर्याने. हे ऐकल्यानंतर पूजा म्हणते, तुला काय वाटतं, तो दुष्यंत इतका शहरातला मुलगा आणि तो अशा दळभद्र्या मुलीसोबत रात्र घालवेल? तुला वाटतं त्यांची मधुचंद्राची रात्र होईल? पण ती म्हणते, आत्ता त्यांची मधुचंद्राची रात्र आहे, ते दोघंजण एकत्र येणार, ह्या गोष्टीनेच माझा संताप होत आहे. पण इथे कृष्णा आणि तो दुष्यंत एकत्र येणार नाही ही खात्री आता तिच्या आईला इथे पूजा देते. आता पूजाला तिची आई म्हणते, तू तिला त्याला ओळखते का? ती म्हणते, नाही गं, ती किती गावंढळ आहे, तो किती श्रीमंत आहे, नाही करणार असं काही. इथे मात्र आपली छान प्रकारे राणी तयार होत असते. कृष्णा राणी इतकी सुंदर दिसत असते, तिचं ते रूप किती खुललेलं दिसतं. तिथे स्वाती तिला तयार करत असते. लग्नानंतरच्या सगळ्या गोष्टी तिच्या कानात कुजबुजून सांगत असते. आता तुला नवऱ्याच्या रूममध्ये गेल्यावर काय काय करायचं, कसं वागायचं, काय म्हणून ती सगळं काही शिकवत असते. इथे दुष्यंतसोबत बोलण्याचा जयकांत प्रयत्न करतो की तुझं लग्न होणार भावा, माझं नाही झालं पण तुझं तर झालं ना. त्यावेळेला दुष्यंत म्हणतो, तू दारू पिलायस का? तर तो म्हणतो, नाही, थोडीशी पिली, जास्त नाही. आणि लग्नाच्या मग चार गोष्टी समजुतीच्या तो त्याच्याशी बोलू लागतो की तुम्ही दोघंजण आता एकत्र येणार.
इथे स्वाती पण तेच सांगत असते की हा मोगऱ्याचा गजरा तुझ्या केसात माळला आहे. तर ती म्हणते एवढे गजरे कशाला लावले? तर ती म्हणते रात्री तुझ्या ह्या मोगऱ्याच्या गंधामध्ये माझे दाजी असे मंदधुंद होऊन जातील आणि तुझ्या प्रेमात सगळं काही विसरून जातील. पहिली रात्र आहे तर तुला मी कानमंत्र सांगते की तू पहिले गेल्या गेल्या नवऱ्याच्या पाया पडायचं आणि मग पुढे काय करायचं म्हणून कृष्णा विचारते. त्यावेळेला ती म्हणते तू काहीच करू नको, सगळं काही इथे आपली दाजी करतील, तुला सांभाळून घेतील. आणि कृष्णा इथे लाजून मुरडून स्वतःकडे कान्या नजरेने आरशात पाहू लागते. दुष्यंतसोबत आता इथे जयवंत बोलत असतो की तू किती श्रीमंत, किती चिखलात ना गेलेला, तुझ्या आईने किती तुझे लाड केलेले आणि ती कृष्णा कशी गावंढळ चिखलात नांदणारी, त्या चिखलाला तू कसं काय जवळ घेणार आहेस, कशी तिच्यासोबत रात्र घालवणार. इथे दुष्यंतला राग येतो, तो जयवंत जयवंतकडे रागारागाने पाहू लागतो. पण जयवंत म्हणतो मी बोललेलं वाईट वाटत असेल पण वाईट वाटून घेऊ नको, हे आता सत्य परिस्थिती आहे, आता तुझी रात्र आहे, तू तिच्यासोबत रात्र घालवणार, तिला जवळ घेणार, तिच्या किती जवळ जायचं आणि किती नाही याच्यासाठी तू मला वाटतं वेळ घ्यावा, घाई करू नको जवळ जाण्याची, असा इथे स्पष्टच आता उल्लेख जयवंत करतो. आणि त्याच्याशी रागावून कृष्ण दुष्यंत निघून जातो की तू जास्तच बोलतोय, माझ्या पर्सनल आयुष्यात मी काय करायचं मी पाहून घेईल. पुढे आपल्याला हेही पाहायला मिळेल की कृष्णा लाजत असते, तिला तिची बहीण सांगत असते की र रांगड्या गाड्यासारखी अशी मा शेतात चालते तसं चालत चालत खोलीत जाऊ नको, अलगद अलगद पाय टाकत जायचं, लाजत जायचं, मुरडत जायचं. आणि हे सगळं सांगत असताना कृष्णाला लाजत असते आणि तिची बहीण तिला सांगत असते मला खरंच खूप आनंद होतो, तुझ्या आयुष्यात इतकं सुख येते, माझीच नजर तुझ्या ह्या सुखाला लागायला नको आणि सगळं काही सगळं सुखमय हो हीच मी देवाकडे प्रार्थना करते आणि तुझ्या आयुष्यात आनंद आनंद हो हीच माझी ईश्वरचरणी प्रार्थना आहे, अशी स्वाती इथे कृष्णाला सांगते. आणि मग तिला दुष्यंतच्या रूमकडे घेऊन जाण्यासाठी हाताला धरते आणि कानमंत्रही सांगते की कुणाला हा दुखवायचं नाही, कुणाचं मन दुखवायचं नाही, नवऱ्याची सगळ्या बाजू समजून घ्यायच्या. इथे मात्र आता पूजाला तिची आई विचारत असते तू त्या डीला कशी काय ओळखते? तर ती म्हणते नाही गं, तू सांगते ना ह्या गावातला श्रीमंत माणूस आहे, मग तो किती श्रीमंत ना आपली ही कृष्णा काय गावंढळ, त्या दोघांचा काही ताळमेळ तरी आहे का, तुला वाटतं का तो तिला जवळ घेईल? पण ती म्हणते एवढ्या दिवसात मी इतकं पाहिलंय, तो मुलगा स्वतःहून आपल्या दाराशी आला, त्याने मागणी घातली, त्याने तिच्या सगळ्या अटी मान्य केल्या आणि तिला थाटामाटात लग्न करून घेऊन गेला. मला नाही वाटत तो तिच्यापासून दूर राहील. आणि सारखा तिच्याकडे अशी मोठी मोठी डोळे करून तो पाहत होता, तिच्या सौंदर्याला भाळलाय बहुतेक तो. आता त्यांची रात्र मधुचंद्राची होणार म्हणजे होणार.
हीच भीती इथे बाळजाबाईला पण लागलेली असते आणि आढळराव पाटील त्याच्यामध्ये आणखी भर घालतात. चला तर मग पुढे येणारा ट्विस्ट तो पाहायला आपल्याला सगळ्यांना मिळणार. प्रत्येकाला यांच्या मधुचंद्राने वाईट वाटत आहे, पण त्या गोष्टीतनं आता एक मोठा ट्विस्ट तयार होणार आहे. तो पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटूया. धन्यवाद.